श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला एक सवय लागलेली असते आणि ही सवय आपल्याला किती महागात पडत असते याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आजकाल प्रत्येक महिलेला केसांच्या समस्या या आहेतच, मग पुरुष असो किंवा स्त्री, प्रत्येकामध्ये आपल्याला केस गळतीही बघायला मिळते. पहिल्यांदा आपले केस खूप मोठे असायचे, पण आता त्या तुलनेमध्ये आपले केस खूप बारीक दिसत आहेत. तसेच त्या केसांना शाईन देखील राहिलेली नाही. पण आता हा सर्वांचाच प्रश्न आहे. पण त्यासोबत आपण जर आपली केस कुणाचा देत असतो तर आपणच आपल्या घरामध्ये गरिबीही ओढून घेत असतो. यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतं. आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवर भांडी घ्यायची, पण ही चूक आपल्याला टाळायची आहे. आपण केसांवरती भांडी घेत असतो आणि तीच भांडी आपण आपल्या घरामध्ये वापरत असतो. तसे तर आपण आपल्या शरीराचा कोणताच भाग आपण विकत नाही किंवा आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी आपण शरीराचा कोणताही भाग कुणाला विकत देखील देऊ शकत नाही. कारण की आपल्या शरीरामधील प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव हा आपल्याला निसर्गाने दिलेली ही एक देणगी आहे आणि आपण ती देण इतर कोणालाही देऊ शकत नाही. त्या त्यामुळे आपण ही अत्यंत मोठी चूक करत आहोत. केस दान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते, पण ते कुठे तर बालाजीला. जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही येत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. यावरती एक छोटीशी आख्यायिका आहे. प्राचीन काळात एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवर अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता, ज्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्याने रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे बालाजीच्या डोक्याला जखम झाली आणि त्याच्या डोक्यावरील केस गळून पडले. यानंतर भगवान तिरुपती बालाजींची आई नीलादेवी तिथे आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजींच्या डोक्यावर ठेवले, ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम पूर्ण भरली होती. यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचं सौंदर्य वाढतं, पण तू माझ्यासाठी केसांचा त्याग केला. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. तेव्हापासून भाविक तिरुपती बालाजी मंदिरात गेल्यानंतर केस दान करतात. त्यामुळे त्यांची इच्छा तर पूर्ण होतेच, त्यासोबत घरात सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते.
आता इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आपण आपले केस एखाद्या भांड्यावाल्याला देत असतो तेव्हा ती आपली सर्वात मोठी चूक आहे. आपल्याला वाटतं की आपले केस इतरत्र कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांचा काहीतरी वापर आप झाला, केसांचा वापर करून मग आपल्याला भांडे देखील भेटतात आणि आपण ते भांडे घरामध्ये वापरत देखील असतो. पण जेव्हा ते भांडे आपल्या घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासूनच आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य यायला सुरुवात होत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. जेव्हा आपण केसांवरती कोणतंही भांडं घेत असतो, मग प्लेट असेल किंवा इतर कोणतंही भांडं असो, त्या भांड्यांमध्ये आपण त्याचा वापर करत असतो. त्या भांड्यांमध्ये आपण जेवण देखील करतो. मग त्याचा परिणाम अगदी आपल्या शरीरावरती देखील व्हायला सुरुवात होत असते. आपल्या घरामध्ये तर नकारात्मकता येतच असते, पण आपल्या शरीराचा एखादा पार्ट, एखादा अवयव देऊन ती वस्तू आपण घरामध्ये आणतो तर ते योग्य नाही. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येण्यास सुरुवात होत असते. तसेच यामुळे आपल्याला नोकरीमध्ये अनेक समस्या येतात. नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असेल तर तो व्यवसाय देखील बंद पडण्याच्या मार्गावरती येत असतो. घरामध्ये भांडण तंटे कलह होण्यास सुरुवात होत असते. आपण फक्त कष्ट करत असतो, पण कष्टाचे मेहनतीचे फळ हे आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. आपल्याला मुलांची देखील प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. आपले केस हे रंगांचे असतात आणि रंगांची एखादी वस्तू आपण इतरांना देऊन त्यापासून आपण दुसरी वस्तू घेत असतो, तर त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येण्यास सुरुवात होत असते. आता आपण केसांवरती अगदी एक दोन भांडी घेतले किंवा अगदी पाच डबे जरी घेतले असतील तर त्या डब्यांनी आपण जास्त काही श्रीमंत होणार नाही, पण त्यापेक्षा आपण आपले केस देऊन आणखीन गरिबीही आपल्या घराकडे ओढून घेत असतो आणि त्यामुळे आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही घरातून काढता पाय घेते. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला देत असतो, पण तो विकत देऊ नये तर दान दिला जातो असे म्हणतात. पण आपण आपले केस तर दुसऱ्या व्यक्तीला विकत देतो, कारण की त्या बदल्यात आपण समोरून काहीतरी घेत असतो. मग जर तुम्हाला केस दान करायचेच असतील तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ते केस देऊन टाका. वाटलंच तर तुम्ही भांडे घेणारे जे व्यक्ती असतात त्यांना तसेच केस दिले तरी पण चालेल, पण आपण त्या बदल्यामध्ये कोणतीच गोष्टही घ्यायची नाही, कोणतीच गोष्ट विकत घ्यायची नाही. खरे तर प्रत्येकाच्या घरामध्ये भांडे हे असतातच. उलट जेव्हा केसावरती भांडे विकण्यासाठी एखादी बाई येत असते तेव्हा आपल्याला प्रश्न पडत असतो की कोणती वस्तू घ्यावी आणि कोणती वस्तू नाही. खरं तर सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतातच आणि उलट आपण जर आपले केस एखाद्याला विकत दिले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते.
आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. यामुळे आपल्याला ही गोष्ट खूप महागात पडत असते. त्यामुळे कधीही आपण केसांवर भांडे देणारी बाई आली तर तिला आपण आपले केस तसेच देऊन टाका, पण त्या बदल्यात इतरत्र कोणतीही वस्तू आपण घेऊ नका. तसेच आपले केस हे खूप महत्त्वाचे असतात. काही ठिकाणी तर केसांवरती तांत्रिक क्रिया देखील केल्या जायच्या पहिल्यांदा. या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता त्या कुठे ना कुठेतरी थांबल्या आहेत. अजून पण कुठे ना कुठेतरी या गोष्टी चालूच आहेत. त्यामुळे आपले केस हे खूप महत्त्वाचे आहेत. त्या केसांचा आपण योग्य वापर केला पाहिजे. ते इतरत्र कुठेही टाकले नाही पाहिजे किंवा त्या केसांच्या बदल्यात आपण इतरत्र कोणतीही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्याच घरामध्ये अलक्ष्मी येतं, दुःख, दारिद्र्य, गरिबी, अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आणि मग आपण म्हणतो की मी घरामध्ये उपाय करते, तसेच सेवा देखील करते, तरी पण मला त्याचे फळ का मिळत नाही? उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊ लागतात. खरं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. प्रत्येकालाच वाटत असते की आता हे केस कुठेतरी टाकण्यापेक्षा केसावाली बाई आली तर तिला दिले पाहिजे, तर त्या बदल्यात आपल्याला भांडे देखील येतील आणि आपल्या घरामधील केस देखील जातील. एखाद्या छोट्या गोष्टींमुळे जर आपल्या घरामध्ये गरिबी दुःख येत असेल तर ती गोष्ट आपण कुठेतरी थांबवायला पाहिजे. आजकाल अगदी खेडेगावात असो किंवा शहरांमध्ये असो, प्रत्येक बायका या केसांवरती भांडीही घेत असतात. पण हे भांडे घेण्यामुळे आपल्याला किती गोष्टींचा सामना करावा लागतो याचा आपल्याला अंदाज देखील येत नाही. प्रत्येकाला याचा अनुभव देखील असेल, पण आपल्याला ती गोष्ट कळून देखील येत नाही की आपल्याकडून ही चूक झाली होती. त्यामुळेच आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी आपण थांबवली पाहिजे. आपण केसांवरती भांडं येणे हे साफ चुकीचं आहे, त्यामुळे हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. आता प्रत्येकाचेच केस गळतात, त्यामुळे आपल्याकडे जास्त केस देखील बघायला मिळतात. खरं तर आपण केसांची योग्य काळजी घेतली तर आपले केस नक्कीच गळायचे कुठेतरी थांबतील. पण आपण प्रत्येक उपाय बघ-, करून बघतो, पण तरी पण मी तुम्हाला एक उपाय सांगते, तो उपाय देखील तुम्ही करून बघू शकता. यामुळे देखील आपल्याला आपले केस हे दाट जाणवतील, तसेच केसांना शाईन देखील येईल. तर आपण थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला कोरफड घ्यायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये कोरफड ही बघायला मिळतेच, पण कोरफडीचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे आणि तो खोबरेल तेलामध्ये टाकायचा आहे. आता गॅसवरती आपण हे गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण कोरफडीचा अर्क आपण त्या तेलामध्ये उतरून घ्यायचा आहे. आता यानंतर हे थंड झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे आणि यानंतर हे तेल तुम्ही रोज लावू शकता किंवा जेव्हा तुम्ही केस धुणार आहात त्या अगोदर आपण हे आपल्या केसांना लावायचं आहे.
त्यामुळे देखील आपले केस हे दाट होतात व गळायचे देखील थांबतात. हा प्रयोग मी देखील करते, तुम्ही देखील करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक हा दिसून येईल. चला यातील काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. नंबर एक, केस गळतीचे कारण व उपाय. कारणे: तणाव, हार्मोनल बदल, चुकीचे खाणे, झोपेचा अभाव, हेअर प्रोडक्ट्सचा अतिवापर. उपाय: कोरफड व खोबरेल तेल याचा उपयोग एक चांगला घरगुती उपाय आहे. नियमित तेल लावणे, योग्य आहार, झोप व केसांची स्वच्छता यावर लक्ष दिल्यास फरक पडतो. नंबर दोन, केस दान करण्याची धार्मिक समजूत. तिरुपती बालाजी येथे केस दान करणे ही श्रद्धेची गोष्ट आहे. असे मानले जाते की हे दान मनोकामना पूर्ण करतं. हा एक भक्तिभावाने केलेला त्याग मानला जातो. नंबर तीन, केसांवर भांडे घेणे, अंधश्रद्धा की अनुभव. तांत्रिक दृष्टिकोनातून काही लोक मानतात की केस हे वैयक्तिक ऊर्जा बाळगतात आणि त्याचा यो गैरवापर होऊ शकतो. व्यवहारिक दृष्टिकोनातून जर तुम्ही केस दान करता आणि त्या बदल्यात वस्तू घेता तर हे व्यवहारिक आहे, पण हे धार्मिक दृष्टिकोनातून दान म्हणून मान्य नसते. अंधश्रद्धा: गरिबी, अलक्ष्मी येते, नोकरी जात नाही वगैरे गोष्टी या वैयक्तिक अनुभवांवर आधारित असू शकतात, पण त्यामागे ठोस वैज्ञानिक आधार नाही. नंबर चार, समज, गैरसमज व जागरूकता. या प्रकारच्या गोष्टींचा विचार करताना श्रद्धा आणि शास्त्र यामध्ये तोल राखणे गरजेचे आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आपण विचारपूर्वक निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. केस दान करण्यामागील धार्मिक व ऐतिहासिक पार्श्वभूमी. तिरुपती बालाजी मंदिरातील प्रथा. द्रविड काळापासून चालत आलेली परंपरा आहे की जे भक्त आपल्या मनोकामना पूर्ण हो म्हणून तिरुपती बालाजीला केस अर्पण करतात. यामागे श्रद्धेचा भाव असतो. मी माझे सौंदर्य, अहंकार त्यागतो आणि भगवंतांच्या चरणी अर्पण करतो. या केसांपासून विग बनवून विकल्या जातात आणि त्याचा पैसा मंदिराच्या सामाजिक कार्यांसाठी वापरला जातो. नंबर दोन, केस गळतीचे कारण आणि योग्य काळजी. मुख्य कारणे: हार्मोनल बदल, पोषणाची कमतरता, मानसिक ताणतणाव, रासायनिक रंग, स्ट्रेटनिंग, हीटिंग टूल्सचा वापर. योग्य काळजी. घरगुती उपाय: खोबरेल तेल, कोरफड, अंडी, दही मास्क, मेथीचे तेल. चांगले आहार: सुकामेवा, हिरव्या भाज्या, दूध, अंडी, बीट, गाजर. नैसर्गिक शॅम्पू आणि नियमित तेल लावणे. झोप किमान सात ते आठ तास. नंबर तीन, केस देऊन भांडे घेण्याबाबतच्या अंधश्रद्धा व शक्य धोके.
श्रद्धा विरुद्ध अंधश्रद्धा. श्रद्धा, केस अर्पण करून त्याग दाखवणे. अंधश्रद्धा, केस दिले म्हणून नकारात्मक ऊर्जा येते, गरिबी येते, याचा वैज्ञानिक आधार नाही. कारण काय, तर जुने लोक मानतात की केसांवर तांत्रिक क्रिया करता येते. केस हे तुमच्या डी एन ए आणि ऊर्जेचा भाग असतात, म्हणून काहीजण त्याचा गैरवापर होतो असे मानतात. पण भांडे घेणे म्हणजे गरिबी येते असा दावा अनुभवांवर आधारित असू शकतो, पण वैज्ञानिक सत्य नाही. नंबर चार, काय करावे? जर तुम्हाला केस द्यायचे असतील तर ते फक्त दान म्हणून द्या, कोणत्याही वस्तूंच्या बदल्यात नको. केस दान करण्याचे असतील तर बालाजीसारख्या धार्मिक संस्थांना करा. केस फेकताना त्यांना जाळा किंवा झाकून फेका. तुमच्यावर कोणतीही गोष्ट सक्तीने लादली जात असेल, जसे की घरातील दबाव, तर मुक्त विचार करा. नंबर पाच, वैकल्पिक उपाय केस गळतीसाठी. आयुर्वेदिक उपाय, भृंगराज तेल, त्रिफळा चूर्ण, अमला रस. योग आणि ध्यान, प्राणायाम, कपालभाती, शिरोमुद्रा केस गळती कमी होण्यास मदत करते. नंबर सहा, केस गळतीचे मानसिक व आध्यात्मिक दृष्टिकोन. मानसिक दृष्टिकोन, केस गळतीमुळे आत्मविश्वास कमी होतो. सौंदर्याशी संबंधित असणं हे केसांचं मोठं महत्त्व असतं, त्यामुळे लोक यावर खूप भावनिक होतात. स्ट्रेस, नैराश्य, चिंता यामुळे देखील केस गळतात. म्हणजे केस गळणे हे मानसिक कारणांनी वाढू शकते. आध्यात्मिक दृष्टिकोन, केस दान म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग. अनेक संत साधू केस कापून टाकतात कारण ते शरीर सौंदर्याचा मोह दूर करण्याचं प्रतीक आहे. केसांचं दान हे स्वहस्ते केल्यास पुण्य मानलं जातं, पण व्यवहार केला भांडे घेऊन तर तो पुण्याचा लाभ कमी होतो असं मानतात. क्रमांक सात, केस आणि ऊर्जा वैज्ञानिक दृष्टिकोनातून. केस हे मृत पेशी असतात, त्यामुळे त्यांच्या शरीराची थेट ऊर्जेचं संप्रेषण नसतं. पण केस आपल्या शरीराबाबत अनेक गोष्टी सांगतात, जसं की पौष्टिकता, हार्मोन्स, आरोग्याची एकूण स्थिती. तांत्रिक वापर, खरे की खोटे? तांत्रिक क्रियेसाठी केस वापरण्यात येतात हे काही ठिकाणी मानलं जातं, पण आजही याचं वैज्ञानिक पुराव्याने समर्थन नाही. मात्र सावधगिरी म्हणून आपले केस अनोळखी व्यक्तींना देताना विवेक वापरणं योग्य. नंबर आठ, भांडे केस व्यवहाराबद्दल सामाजिक निरीक्षण. पूर्वीचा काळ, भांडेवाल्या बाया या केस घेत आणि त्या बदल्यात भांडी देत. गरीब स्त्रिया केस देऊन घरात उपयोगी वस्तू मिळवत.
आजचा काळ. केसांचे व्यावसायिक वापर, विग तयार करणे, केशवाढीसाठी उत्पादने, काही सौंदर्य प्रसाधनांमध्ये वापर. त्यामुळे अनेकदा हे केस कुठे जातात याचा पारदर्शक व्यवहार नसतो. नंबर नऊ. आध्यात्मिक उपाय नकारात्मकता टाळण्यासाठी. घरात सकाळी प्रत्येक दिवशी गायत्री मंत्र, दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. दर शुक्रवार मंगळवार लक्ष्मीपूजन करून नारळ, साखर, गव्हाचे दान करावे. केस गळती थांबवण्यासाठी मस्तकाला ब्राह्मी तेल लावणे आणि चंद्रनामस्मरण हे मनशांतीसाठी फायदेशीर ठरतं. नंबर दहा. सकारात्मक जीवनशैलीत बदल, केस व आयुष्य दोन्ही सुधारण्यासाठी. आहार: हिरव्या भाज्या, दूध, सुकामेवा, बीट, सफरचंद. झोप: रात्री दहा ते सकाळी सहा झोप आवश्यक. तणाव व्यवस्थापन: योग, प्राणायाम, ध्यान, नियमित चालणं. केसांची निगा: नैसर्गिक तेल, घरगुती मास्क, रासायनिक रंग टाळा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.